नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बॅक डिझाईन कशा पद्धतीने कमी वेळात तयार करायची आहे तर याची डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर मग व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, सर्वात आधी मी अस्तरवर अशा पद्धतीने डिझाईन आखून घेऊन कट करून घेतलेलं आहे आपल्या अस्तरचं डिझाईन. आणि आता आपल्याला घ्यायचं आहे आपलं मेन फॅब्रिक. तर सर्वात मेन प्रोसेस म्हणजे बघायचं आहे आपल्याला की आपलं मेन फॅब्रिक उलटं सरकं कोण्या बाजूला आहे. तर बघा, ही मी समोर टाकलेली सरकी बाजू आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला अस्तर ठेवायचं आहे आपल्याला. आणि अस्तर ठेवल्यानंतर आपल्याला गळ्यावर टीप टाकून घ्यायची आहे. तर टीप टाकताना एवढं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला की सगळीकडून आपलं फॅब्रिकवर सारखीच टीप टाकल्या गेली पाहिजे किंवा सारखाच कपडा सगळीकडून सोडला गेला पाहिजे. आणि बघा, आता आपण गळ्यावर टीप टाकून घेतलेली आहे. आता जो शिल्लक कपडा आहे आपला इथे तो आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर आपल्याला कपडा हा थोडा शिल्लकच आता व्यवस्थित बघा व्हिडिओमध्ये सगळीकडून आपण हा कपडा इथे कटिंग करून घेऊयात. तर बघा, आता आपला कटिंग झालेला आहे कपडा शिल्लक जो मेन फॅब्रिक होतं आपलं ते आपण इथे कटिंग करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, जो आपलं कट आहे तो व्यवस्थित अशा पद्धतीने सगळीकडून पूर्ण ब्लाऊजच्या गळ्याला कट मारून घ्यायचे आहे आपल्याला. हे कट मारणं खूपच आवश्यक आहे. जर तुम्ही कट मारले नाही तर तुमची फिनिशिंग ही चांगली येणार नाही. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला आपला ब्लाऊज सरका करून घ्यायचा आहे. हे बघा, हे जे नोक आहे आपले तर ते आपल्याला पिनच्या साहाय्याने किंवा तुम्ही तुम्हाला हव्या त्या साहाय्याने व्यवस्थित अशी नोक काढून घ्यायची आहे. आणि आता बघा, आता काय करायचं आहे आपल्याला पूर्ण ब्लाऊजला फिनिशिंग टीप टाकत घ्यायची आहे व्यवस्थित. हे बघा, मी तुम्हाला अजूनसुद्धा सांगितलेलं आहे आधीच्या व्हिडिओमध्ये, फिनिशिंग टीप टाकताना आपल्याला हाताचा वापर हा जास्त करावा लागतो. तर बघा, आता काय करायचं आहे, फिनिशिंग टाकताना आपल्याला अस्तर थोडंसं असं, हे बघा मी सर्वात आधी अस्तर असं हाताने प्रेस करत असते आधी आणि नंतर आपल्याला फिनिशिंग टीप टाकायची आहे. तर बघा, आता पूर्ण ब्लाऊजच्या गळ्याला आपण इथे फिनिशिंग टीप टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक व्यवस्थित फिटिंग करून घ्यायचं आहे. तर पूर्ण अस्तर आणि मेन फॅब्रिकवर मी टीप टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला जो शिल्लक कपडा आहे तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा, पूर्ण शिल्लक कपडा आहे तो आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता टाकायचे आहे आपल्याला टक्स. तर टक्स टाकण्यासाठी बघा, शोल्डरहून अशा पद्धतीने आपलं फॅब्रिक व्यवस्थित मधोमध शोल्डर दुमडायचं आहे आणि खाली व्यवस्थित हाताने कपडा पकडून आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहे. तर टक्सची उंची तुम्हाला हवे त्या आवडी उंची तुम्हाला हवी तेवढी तुम्ही ठेवू शकता तुमच्या आवडीनुसार.
तर बघा इथे 3 ते 3.5 इंच मी उंची ठेवत आहे. आणि महत्त्वाचं पॉईंट म्हणजे तुमचे दोन्ही टक्स एकसारखे आले पाहिजे. आणि त्यानंतर बघा मागे पुढे तुमचे टक्स यायला नको, तर हे तुम्हाला टक्स टाकल्यानंतर मोजायचं आहे की दोन्ही टक्स सारखे आले आहे की नाही. आणि बघा तुमचं टक्स टाकल्यानंतर बघा इथे मी अर्धा इंच कपडा घेतलेला आहे आणि वरती कमी कमी टीप होत गेलेली आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. एकसारखी टीप टाकायची नाही. त्यानंतर त्या नखाने अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे. या बाजूला सुद्धा त्याच पद्धतीने आपण इथे टक्स टाकून घेतलेला आहे. तर बघा आता लावायची आहे आपल्याला खाली तुरपाई पट्टी. तर बघा तुरपाई पट्टीसाठी मी अस्तर कपडा इथे 2 इंच कट केलेला आहे आणि ते दुहेरी फोल्ड करून घेतलेला आहे. त्यानंतर वरतून अस्तर पट्टी ठेवून आपल्याला वरतून टीप टाकून घ्यायची आहे. आणि बघा आता टीप टाकून झाल्यानंतर ही अस्तर पट्टी जी आहे ती आतमध्ये फोल्ड करून आपल्याला अस्तर पट्टीवर टीप टाकायची आहे. त्यानंतर बघा अस्तर पट्टी अशी आतमध्ये दुमडून आपल्याला आपली मेन फॅब्रिकवर टीप टाकायची आहे. म्हणजेच आपल्याला प्रॉपर फिटिंग टीप टाकून घ्यायची आहे, तर फिनिशिंग टीप इथे टाकून घ्यायची आहे. तर पूर्ण ब्लाऊजच्या फिटिंगला हे बघा इथे आपल्याला हाताने तुरपाई करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता आपण आपल्या ब्लाऊजच्या गळ्याला सुंदर असं लेस लावून घेऊयात. तुम्हाला नाही आवडत जर नसेल लेस तर तुम्ही नाही लावली तरी चालेल. तर बघा इथे मी लेस लावून घेणार आहे, तर त्याच्यामुळे आपला गळा अजून सुंदर दिसेल. तर बघा आता काय करायचं आहे आपल्याला इथे सुंदर असं हाताने फूल तयार करायचं आहे. तर बघा त्याच्यामध्ये मी अशा पद्धतीने गोल कपडा कट करून व्यवस्थित गोलच कपड्यामध्ये शिलाई टाकून घेतलेली आहे. पूर्ण गोल सर्कलला आपल्याला इथे शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि बघा आता काय करायचं आहे, पूर्ण गोल सर्कलला आपण इथे शिलाई टाकून घेतलेली आहे. आता करायचं आहे आपल्याला थोडं एका बाजूने थोडंसं कट, कोण्यासुद्धा एका बाजूने तुम्हाला थोडंसं कट करून घ्यायचं आहे की जेणेकरून आपलं जे डिझाईन आहे ते असं पलटी होईल आणि अजून त्याला सुंदर असा लुक तयारी होईल. तर बघा असं याच्यामधून मी पूर्ण कपडा उलटा करून घेतलेला आहे. आणि बघा आता काय करायचं आहे, सुई धागा घेऊन व्यवस्थित मधोमध सेंटर घ्यायचं आहे आपल्या फुलाचं आणि त्याच्यामध्ये सुई धाग्याने अशा पद्धतीने टक करत आपल्याला पूर्ण लटकन हे मधोमध शिवून घ्यायचं आहे.
तर बघा खूप सुंदर आहे, कमी वेळात सुंदर डिझाईन तयार झालेलं आहे आपलं. तर बघा आता काय करायचं, तर बघा परत तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने मी शिवत घेतलेला आहे आणि बघा तुम्ही खालून धागा जरी ओढला तर तुमचं डिझाईन इथे तयार होईल. आणि त्यानंतर आपल्याला सुईने व्यवस्थित असं धागा फिट्ट करून घ्यायचा आहे आणि पाठीमागे आपण एक दोन ठिकाणी असं टक करून घेऊयात त्याला, म्हणजे जेणेकरून आपलं लटकन डिझाईन व्यवस्थित असं तयार होईल. सुई धाग्याने एक दोन वेळा असं फिट्ट करून घ्या आधी सर्वात आधी आणि त्यानंतर इथे आपण सुई धाग्याने एक दोन त्याला टाका टाकून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला लावायचं आहे आपल्याला डिझाईनला. तर डिझाईन लावताना आपल्याला टीप टाकायची नाही, तर आपल्याला सुई धाग्यानेच फिट करून घ्यायचा आहे. बघा हे दोरा आपण सर्वात आधी कटिंग करून घेऊयात. तर बघा आता आपल्या डिझाईनला कशा पद्धतीने आपल्याला आपलं लटकन लावून घ्यायचं आहे, म्हणजेच आपली डिझाईन लावायची आहे. तर बघा खूपच कमी वेळात आपली डिझाईन तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा आता दोन्ही बाजूला सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने आपली डिझाईन फिट करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघा इथे मधोमध तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही शो बटन लावू शकता किंवा तुम्ही हे बघा मी इथे गोल्डन कलरचे मणी लावून घेते. त्यानंतर सुई धाग्यानेच आपल्याला ती इथे फिट करून घ्यायची आहे. व्यवस्थित असे सुईमध्ये घालून आतमधून सुई टाकायची आहे आपल्याला व्यवस्थित. आणि त्याच्यामध्ये दोन मणी तुम्ही शो बटन किंवा हाताने तयार करून सुद्धा रोज फूल सुद्धा तिथे लावू शकता. तर बघा आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक बघितल्यानंतर तुम्हाला आवडला असेल माझा व्हिडिओ तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा आपला फायनल लुक ब्लाऊजचा किती सुंदर असा तयार झालेला आहे. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.